नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की काठपदराचा हा ब्लाऊज आहे आणि त्याला आपण छान अशी डिझाईन करणार आहोत. तर हे बघा, हे काठ आहे, तर ह्याच्यापासून मी असं छान बटरफ्लाय तयार केलेला आहे. आणि हे काठ आहेत ना, आता आपण हा पंचकोनी जो गळा तयार करून घेतलेला आहे ना, त्याला आपण लावणार आहोत. अगदी ही सिंपल प्रकारे मी तयार केलेली आहे डिझाईन. फक्त काठ असा चौकोनी दोन काठ जोडून घेतलेले आहेत मी, म्हणजे मागचा आणि पुढचा. आणि नंतर त्याचा मध्य करून मी असं इथं बरोबर म्हणजे नॉ नॉट लावलेली आहे आणि खाली असे छोटे छोटे लटकन करून लावलेले आहे. अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेला आहे. हे पण कसं तयार करायचं हा, हा पण व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर मैत्रिणींनो, आता हे काठ जो तयार केलेला आहे, हे जो हा जो फुलपाखरू तयार केलेला आहे ना, आता हे आपण इथं जोडायचं आहे. तर कशा पद्धतीने जोडायचं ते आता आपण बघूयात. तर हे बघा, तुम्ही व्यवस्थित असं मार्किंग करून घ्या, म्हणजे किती आपल्याला अंतर ठेवायचंय वगैरे असं व्यवस्थित मध्य व्यवस्थित करून घ्या, म्हणजे आपल्याला जोडताना त्रास होणार नाही. इथून असं व्यवस्थित जोडून घ्या, सेंटरला बरोबर हे येऊ देत. तर हे बघा किती छान असं हे जोडल्या गेलेलं आहे व्यवस्थित असं, अगदी छान मध्य करून मी असं व्यवस्थित मार्किंग करून घेऊनच जोडलेलं आहे. आता कडेनं आपण लेस लावून घेऊयात. हे बघा, ही अशी लेस आपण छान अशी लावून घेऊयात कडेनं. तुम्हाला हवं तर लावून घेऊ शकता लेस, नाही तर नाही लावली तरी सुद्धा चालेल, ते तुमच्या आवडीवर. तर अशा पद्धतीनं ही अशी लेस लावून घ्या व्यवस्थित एकसारखी, शक्यतो जरा नाजूकच लेस लावा.
तर हे बघू शकता कशी छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. आणि हा असा पॅच तुम्ही इथे लावून घ्या. तुम्हाला हवं तर मी असा असा पानांचा आकाराचा आणलेला आहे, तुम्ही हवं तर कोयरीचा किंवा गोल पण आकाराचा आणू शकता. आणि अशा पद्धतीने हे हवं तर तुम्ही छोटंसं इथं फूल पण तयार करा, हे असं जसं तुम्हाला हवं तसं करू शकता. आणि हे बघा हा पॅच इथे लावू शकता. किती छान अशी सुरेख डिझाईन तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही काटापदराच्या ब्लाऊजला असा काटांचा वापर करून, लेसचा वापर करून आणि पॅचचा वापर करून युनिक अशी डिझाईन तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.